नमस्कार, मी आरती. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. कर्पेवाडी रहिवाशी संघर्ष समितीचा कोणत्याही उमेदवारास जाहीर पाठींबा नाही. कल्याण पूर्व विधानसभा निवडणूक. कल्याण पूर्वेतील आपल्या न्यायाच्या हक्कासाठी स्थापन झालेल्या कर्पेवाडी रहिवाशी संघर्ष समितीचा होऊ घातलेला विधानसभा निवडणुकीत कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील कोणत्याही उमेदवारास जाहीर पाठींबा दिला नसल्याचा खुलासा कर्पेवाडी रहिवाशी संघर्ष समितीच्या वतीने एका प्रसिद्ध पत्रकाद्वारे करण्यात आला आहे. कल्याण पूर्वेतील कर्पेवाडी परिसरात गेली 50 वर्षाहून अधिक काळ निवासी असलेल्या रहिवाशांची मूळ जमीन ही मूळ जमीन मालकाने एकाही घरकामाला विश्वासात न घेता परस्पर एका विकासाला विकसित करण्यासाठी दिली आहे. यामुळे या रहिवाशांच्या न्याय हक्कावर संबंधित जागा मालक आणि विकास कामाने बाधा पोहोचवून अन्याय केल्याबाबतीची तक्रार कर्पेवाडी रहिवाशी संघर्ष समितीच्या वतीने पोलिसात केल्याची माहिती संघर्ष समितीच्या वतीने देण्यात आली आहे. अशातच सध्या सुरू असलेल्या विधानसभा निवडणुकीतील उमेदवारांपैकी एका राजकीय पक्षाच्या प्रचारात समितीचे अध्यक्ष प्रशांत भंडारे हे व्यक्तिगत पातळीवरून सहभागी झाले आहेत. त्यामुळे समितीच्या या राजकीय उमेदवाराला पाठींबा आहे असा काही प्रमाणात जनतेचा संभ्रम निर्माण होण्याची शक्यता आहे. हा संभ्रम दूर करण्यासाठी संघर्ष समितीने एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे स्पष्ट केले आहे की कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समितीच्या कोणत्याही उमेदवारास जाहीर पाठींबा नाही. या पत्रकार अध्यक्ष प्रशांत भंडारे, सचिव दिलीप करपे, खजिनदार निनांद गुप्ते तसेच संस्थापक सल्लागार राजेश सोनावणे यांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समिती, कर्पेवाडी, म्हसोबा चौक, तिसगाव रोड, कल्याण पूर्व या ठिकाणी समितीच्या कार्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलेले आहे. मी संस्थापक तथा समितीचा सल्लागार राजेश सोनवणे पत्रकारांना नमूद करू इच्छितो की आज या ठिकाणी 20 नोव्हेंबर 2024 रोजी राज्यामध्ये सार्वत्रिक विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या ठिकाणी समितीची स्थापना झाली त्यावेळेस 22 सप्टेंबर 2024 रोजी 1,500 ते 2,000 रहिवाशांचा मोठी सभा या ठिकाणी झाली होती. त्यामुळे अनेक राजकीय पक्षांचे डोळा या ठिकाणी समितीवर होता आणि समितीच्या पदाधिकाऱ्यांशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला होता. परंतु समितीत फूट पडू नये राजकीय कारणास्तव म्हणून या ठिकाणी कोणत्याही राजकीय पक्षाला पाठिंबा देण्यात येऊ नये असा ठराव या ठिकाणी समितीच्या बैठकीत एकमताने करण्यात आलेला आहे. आणि ही समिती स्थापन होण्याच्या अगोदर देखील ही समिती कोणत्याही राजकीय पक्षाशी संलग्न तथा अफिलेटेड नाही हा देखील या ठिकाणी जाहीर करण्यात आलेलं होतं. या ठिकाणी समितीचे अध्यक्ष श्री प्रशांत भंडारे हे भारतीय जनता पार्टीचा प्रचार करीत असल्याने लोकांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता. त्यामुळे समिती भारतीय जनता पार्टीचा प्रचार करते की काय असा संशय लोकांच्या मनात होता. त्यामुळे भारतीय लोकशाहीने दिलेल्या संविधानाच्या अधिकारानुसार या ठिकाणी प्रत्येक माणसाला आपल्या आचार विचार फिरण्याचा अधिकार आहे. त्यानुसार वैयक्तिकरित्या प्रशांत भंडारे भारतीय जनता पार्टीचा प्रचार करीत आहे. त्या प्रचाराशी कर्पेवाडी रहिवासी संघर्ष समिती या समितीचा कोणत्याही प्रकारचा संबंध नाही हे जाहीर करण्यासाठी या ठिकाणी आज पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.